नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. कोटगावचे ग्रामदैवत श्री राघोबा देवाचा दैवी कौल पालखी मंदिरात परतेपर्यंत मंदिरातली दैवी घंटा अविरत मंदिरात हलते. उरणकोट गावातील भक्तांच्या हाकेस धावणारा, नवसाला पावणारा कोटगावचे ग्रामदैवत श्री राघोबादेव पालखी सोहळा चैत्र कृष्ण अष्टमी शके एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे सोमवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी पालखी सोहळा चार दिवसांच्या विविध भक्तिमय व मनोरंजनपर कार्यक्रम आयोजित करून मोठ्या दिमाखात साजरा झाला. कोटगावातील भक्तांवर कृपेची दृष्टी ठेवणारा भक्त देवाच्या भक्तांवर कोणतेही संकट, दुःख, रोगराई, कोणतीही पीडा येऊ नये म्हणून संपूर्ण गावावर कोट म्हणजे संरक्षण करणारा, लहान मुलांपासून ते अबालवृद्धांची श्रद्धा असणारे हे दैवत. गावातील कोणतेही शुभकार्य असेल, गावातील वधूवर असतील, रंजलेल्या गांजलेल्या पामरास देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी श्री राघोबा देवाच्या चरणी नतमस्तक होत असतात. पूर्वांपार पूर्वजांपासून अनेक पिढ्या या देवावरील नितांत श्रद्धा ठेवून कोणतेही कार्य निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी श्री राघोबा देवाची आळवणी केली जाते. दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने व जल्लोषात हा राघोबा देव पालखी सोहळा साजरा केला जातो. यावर्षी तर पन्नास तास अविरत रात्रंदिवस हा पालखी सोहळा साजरा झाला. पन्नास तास देवाच्या श्रद्धेने एकशे वीस किलो वजनाची पालखी पन्नास तास गावातील लहान मोठ्या भक्तांनी मोठ्या उत्साहाने न थकता खांद्यावर नाचवली. कारण ही एक श्री राघोबा देवाची दैवी शक्ती आहे, भक्ती आहे. कारण श्री राघोबा देव यावेळी पालखीत बसून गावातील प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना आशीर्वाद व दर्शन देत असतो. यावेळी प्रत्येक भक्त तल्लीन होऊन पालखीसोबत गुलाल उधळत नाचत वाद्यांच्या सुरात ही पालखी यावर्षी पन्नास तास गावात फिरली. श्री राघोबा देवाची आणखीन एक शाश्वती म्हणजे देवाची पालखी गावात फिरत असताना देव हा पालखीत स्थानापन्न असताना देवाच्या मंदिरात एकोणीसशे तीस साली जी घंटा मोरा येथील कोळी बांधवाने देवाच्या चरणी भेट दिली, ही घंटा पालखी मंदिराच्या बाहेर पडली की पालखी पुन्हा मंदिरात येईपर्यंत अविरत रात्रंदिवस हलत असते. या घंटेचे सूक्ष्म निरीक्षण केले तर ही घंटा सतत न थांबता सूक्ष्मपणे हलत असते. येथील गावकऱ्यांनी ही घंटा हलते म्हणजे हा एक देवाचा कौल आहे असे मानले जाते, देवाचा आशीर्वाद आहे अशी प्रचिती प्रत्येक भक्तास आली आहे. या घंटेलाही यावेळी आकर्षक सजावट केली जाते.
श्री राघोबा देवाची आशीर्वादरूपी प्रचिती अनेक भक्तांना अनुभवास आली आहे. म्हणून तर कोटगावच्यात नाही तर पंचक्रोशीतील अनेक भक्तांची नितांत श्रद्धा श्री राघोबा देवावर आहे. म्हणून तर संकटात, दुःखात, शुभकार्याच्या वेळी देवाची आळवणी केली जाते, देवाला आर्ततेने हाक मारली जाते आणि वर्षातून एकदा होणारा हा पालखी सोहळा मोठ्या संख्येने उपस्थित राहून नेत्रदीपक सजावट करून देवाच्या मंदिरात फुलांची आरास, विद्युत रोषणाई करून गोडधोडाचा प्रसाद नैवेद्य दाखवून गावातील सासूरवाशिणी, माहेरवाशिणी नोकरी व्यवसाय निमित्ताने गावात वास्तव्यास नसले तरी श्री राघोबा देवाच्या पालखी सोहळ्यासाठी सर्व ग्रामस्थ हजर राहून दरवर्षी स्मरणात राहील आणि पुढील पालखी सोहळ्यासाठी हा आनंद कायमस्वरूपी टिकून राहील असा हा सोहळा साजरा केला जातो. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, कोटगाव, उरण.